BacchuKadu PraharJanshakti पक्षाचे अध्यक्ष यांनी आठ जून दोन हजार पंचवीसला शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला आणि इतर वंचित घटकांच्या मागण्यांसाठी अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधीस्थळी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. आंदोलन आठ जून दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले आणि सात दिवस चालले, ज्यामध्ये कडू यांनी शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी, शेतमालाला हमीभावावर वीस टक्के अनुदान, दिव्यांग आणि विधवा महिलांना सहा हजार रुपये मासिक मानधन, शेतीसाठी मोफत खत बियाणे, वीज बिल माफी आणि धनगर समाजाला तेरा टक्के आरक्षण यासह सतरा प्रमुख मागण्या मांडल्या. आंदोलनादरम्यान बच्चू कडू यांची प्रकृती खालावली, त्यांना उलट्या आणि उठून बसण्यास त्रास झाला, तरीही त्यांनी माझी अंत्ययात्रा निघाली तरी माघार घेणार नाही अशी ठाम भूमिका घेतली. या आंदोलनाला राज्यभरातून मोठा पाठिंबा मिळाला. शरद पवार, राकेश टिकैत, मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजीराजे भोसले, महादेव जानकर, लक्ष्मण हाके आणि राजू शेट्टी यांच्यासह अनेक नेत्यांनी समर्थन दर्शवले. प्रहारच्या कार्यकर्त्यांनीही आंदोलन तीव्र केले. काहींनी स्वतःला जमिनीत गाडून घेतले तर काहींनी रास्ता रोको आणि जलसमाधी आंदोलन केले. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी उद्योगमंत्री उदय सामंत आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मध्यस्थीनंतर सरकारने कर्जमाफी आणि इतर मागण्यांबाबत ठोस आश्वासने दिले. यामुळे बच्चू कडू यांनी सातव्या दिवशी आंदोलन स्थगित केले, परंतु सरकारला दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत मागण्या पूर्ण करण्याची मुदत दिली. कडू यांनी स्पष्ट केले की नव्वद टक्के मागण्या मान्य झाल्या असून सरकारच्या कृतीवर पुढील निर्णय अवलंबून असेल. या आंदोलनाने शेतकरी आणि वंचितांच्या प्रश्नांना राज्यभर चर्चेत आणले आणि सरकारवर दबाव निर्माण केला. बच्चू कडूंच्या या आंदोलनाबद्दल तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि विदर्भ मतदाराच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.